दर्जा दिला, मात्र राज्यातल्या विद्यार्थ्यांना मराठी भाषा वाचताच येत नाहीये हे आता वास्तव समोर आलेलं आहे. मराठवाड्यातल्या आठ पैकी सहा जिल्ह्यांमधल्या जिल्हा परिषद शाळांच्या एकोणतीस टक्के विद्यार्थ्यांना हे मराठी वाचता येत नाहीये अशी धक्कादायक बाब समोर आलेली आहे. विभागीय आयुक्त प्रशासनानं पाहणी केली आहे आणि यामध्ये विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नसल्याचं समोर आलंय. पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांची पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान पाहणी करण्यात आली. त्यामध्ये इंग्रजी गणित विद्या विषयामध्ये विद्यार्थी कच्चे आहेत असं निष्कर्षामध्ये आढळून आलंय. या अहवाल हा हा अहवाल खुद्द शिक्षकांनीच दिलेला आहे. लातूर आणि बीडचे निष्कर्ष अद्याप यायचे आहेत, मात्र उर्वरित मराठवाड्यातले हे निष्कर्ष धक्कादायक आहेत. तर मराठवाड्यातील पहिली ते तिसरी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा मराठी वाचता येत नाही. पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून ही आकडेवारी काय. तेहतीस पूर्णांक त्र्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नाहीये. एक लाख सोळा हजार सातशे एक्केचाळीस पहिलीतील विद्यार्थी पाच शब्द असलेले लहान वाक्य वाचतात. एकोणतीस हजार तीनशे एकाहत्तर विद्यार्थ्यांना लहान वाक्य वाचता येत नाही. तीस पूर्णांक एकोणसाठ टक्के विद्यार्थ्यांना मराठीच वाचता येत नाहीये. सदतीस हजार आठशे एक्क्याण्णव विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नाही. एक लाख तेवीस हजार आठशे एकसष्ट विद्यार्थ्यांना चाळीस ते पन्नास शब्द असलेली वाक्य वाचता येत नाहीयेत आणि दुसरीतील विद्यार्थ्यांची ही आकडेवारी समोर आली आहे. तर तिसरीतील विद्यार्थ्यांचा रिपोर्ट काय सांगतोय ते बघूयात. अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठावीस टक्के विद्यार्थ्यांना मराठी वाक्य वाचता येत नाहीयेत. सदतीस हजार चारशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांना मराठी वाचता येईना. एक लाख बत्तीस हजार तीनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना साठ शब्द असलेले वाक्य वाचता येतात. तर या संदर्भात अधिक बोलूयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्यासोबत. विशाल, खरं तर मराठी ही आपली मायबोली आहे, आपली मायभाषा आहे आणि त्या भाषेला अभिजात भाषेचाही दर्जा मिळाला, तिचा प्रसार व्हावा, तिचं जतन व्हावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मात्र महाराष्ट्रामधलेच विद्यार्थी आहेत ज्यांना मराठी वाचता येत नाही आणि धक्कादायक आकडेवारी आहे.
अगदी खरं आहे आणि महाराष्ट्रातले नाही तर मराठवाड्यातले हे सगळे विद्यार्थी आपण म्हणूया की जिथं मोठ्या प्रमाणात मराठी बोलल्या जाते, मात्र या आमच्या मराठवाड्यातही जर विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नसेल, मराठी लिहिता येत नसेल तर यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असं आपल्याला म्हणता येईल. आणि महत्वाचं म्हणजे राज्य सरकार जे शिक्षण देतं त्या शिक्षणाची पोलखोल करणारं हे सगळं वास्तव आहे आणि खुद्द शिक्षकांनीच हे वास्तव उघड केलंय. महत्वाचं म्हणजे विभागीय आयुक्त कार्यालयाकडनं शिक्षकांना शिक्षणाच्या दर्जाबाबत विचारण्यात आलं होतं, तुमच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही, मात्र सत्य सांगा अशा पद्धतीचं आवाहन त्यांना करण्यात आलं होतं आणि त्यानंतर शिक्षकांनी हे अहवाल दिले, त्यातून हे सगळं दारुण वास्तव पुढे आलेलं आहे.
या विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नाही, मराठी लिहिता येत नाही. सोबतच पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांना एबीसीडी ओळखता येत नाही, अक्षरं ओळखता येत नाही. सोबतच संख्या, बेरीज, वजाबाकी यामध्ये सुद्धा हे विद्यार्थी प्रचंड कच्चे आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये हा सगळा सर्वे करण्यात आलाय. खरं तर जिल्हा परिषद शाळांवर राज्य सरकार कोट्यावधी रुपये खर्च करते, शिक्षकांना खूप मोठा पगार दिला जातो, तरी सुद्धा जर शिक्षणाची ही अशी अवस्था असेल तर ग्रामीण भागातनं विद्यार्थी कसे घडणार, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहे.
हम्म.
आता यावर विभागीय आयुक्त प्रशासन नक्की काय कारवाई करतं, काय याच्यावर अंमलबजावणी करतं, ही सगळी परिस्थिती सुधारण्यासाठी काय करतं आणि राज्य सरकार सुद्धा या गंभीर अवस्थेची दखल घेतं का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हो
कल्याणी,
विशाल, नक्कीच. खरं तर ज्यावेळी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला होता सगळ्यांनीच आनंद व्यक्त केलेला होता. मात्र मराठवाड्यातली ही आकडेवारी पाहिल्यानंतर असं वाटतं की केवळ आनंद करून उपयोग नाहीये, तर आपण त्यासाठी पुढाकारही घेतला पाहिजे. त्यामुळे राज्य सरकार आता नेमकं काय पुढाकार घेऊ शकतंय आणि ही या मुलांमध्ये मराठी भाषा रुजवण्यासाठी काय प्रयत्न केले जाऊ शकतात?
खरं तर आता या सगळ्या प्रकारचा राज्य सरकारनं गांभीर्यानं दखल घेण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांना मराठी लिहिता वाचता येत का नाही, त्यांना शिकवल्या जात नाहीये की त्यांचं फाउंडेशन जे आपण म्हणतो ते खूप जास्त कच्चं आहे आणि ते दुरुस्त करण्यासाठी नक्की काय करावं लागणार आहे याची शहानिशा करण्याची आता गरज आहे. खरं तर एक चार पाच वर्ष आधी सुद्धा एक अहवाल आला होता, भाषा समितीकडनं हा अहवाल करण्यात आला होता. त्याही वेळेस विद्यार्थ्यांना मराठी, हिंदी वाचता येत नाही, बोलता येत नाही, इंग्रजी कच्चा आहे असं सांगण्यात आलं होतं आणि त्यावेळेस शिफारस करण्यात आली होती की यामध्ये दुरुस्ती करावी. मात्र दुर्दैवानं चार वर्षाच्या अहवा आधीच्या या अहवालामध्ये ही शिफारस केली होती, मात्र काही सुधारणा झाली नाही असं दिसून येते आणि त्यामुळे नव्याने जो अहवाल आलाय त्यात सुद्धा अशा पद्धतीच्या त्रुटी आढळून आलेल्या आहे. विद्यार्थ्यांची भाषा पक्की करण्यासाठी आतापासून काम करावं लागणार आहे. शिक्षक जर शिकवू शकत नसेल तर त्यांच्यावर कारवाईची गरज आहे आणि इतर कुठल्या अडचणी असेल तर त्याही अडचणी प्रशासनिक दृष्ट्या दूर करण्याची गरज आहे. कारण जिल्हा परिषद शाळा जास्तीत जास्त संख्येनं ग्रामीण भागात आहे आणि हे सगळे विद्यार्थी ग्रामीण भागातील आहेत. तिथं अजूनपर्यंत खाजगी शाळा खूप जास्त प्रमाणात पोहोचू शकलेल्या नाहीये, त्यामुळे त्यांची मदार ही जिल्हा परिषद शाळांवरच आहे. त्यामुळे निश्चितपणे या सगळ्या गोष्टींची दखल घेण्याची गरज आहे, यावर एक समिती बनवण्याची गरज आहे आणि त्यातून भाषा कशी सुधारेल, या विद्यार्थ्यांना वाचता लिहिता कसं येईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
विशाल, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते.
जी
आपल्यासोबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे देखील आहेत. दादा भुसेजी, आपण आकडेवारी मराठवाड्यातली समोर आलेली आहे. आठ पैकी सहा जिल्ह्यांमधली ही आकडेवारी आहे. जवळपास तीस टक्के विद्यार्थ्यांना मराठीच वाचता येत नाहीये. ज्यावेळेस मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आपण सगळ्यांनीच आनंद व्यक्त केला, मात्र मराठवाड्यातील जवळपास सहा जिल्ह्यांमधील तिसरी पर्यंतच्या मुलांना मराठी वाचता येत नाहीये.
नाही, निश्चितपणे असं जर काही अहवाल आलेला असेल तर ही गंभीर बाब आहे. आपल्या सर्वांच्यासाठी हा चिंतेचा विषय आहे. परंतु मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व विभागाचे शिक्षक बंधू भगिनी असतील, आमचा संपूर्ण स्टाफ असेल, आम्ही या संदर्भामध्ये गंभीरपणे लक्ष घालू आणि याच्यामध्ये ताबडतोबीने सुधारणा त्या ठिकाणी केलेले आपल्याला दिसून येतील.
दादा भुसेजी, काय उपाययोजना नेमक्या केल्या जातील? कारण एका बाजूला शिक्षकांची संख्या देखील वाढवली पाहिजे, कारण अशा ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये शिक्षक देखील कमी आहे, त्यामुळे मुलांकडे देखील दुर्लक्ष केलं जाते. त्यामुळे मराठी भाषा जर रुजवायची असेल तर तुमच्याकडनं म्हणजेच राज्य सरकारकडनं काय उपाययोजना केल्या जाऊ शकतात?
बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये अडीअडचणी आहेत, तशा याही क्षेत्रामध्ये अडीअडचणी आहेत हे मी मान्य करतो.
हम्म.
उदाहरणार्थ शिक्षकांची संख्या कमी आहे, शिक्षकांना ज्ञानदानाच्या कामाच्या ऐवजी इतर अनेक कामं आहेत.
हम्म.
हरकत नाही, आम्ही हे आव्हान त्या ठिकाणी स्वीकारू, थोडं जास्तीचा वेळ देऊ आणि सर्व कष्टपूर्वक हे मिशन आम्ही पूर्ण करू. त्याच्यासोबतच पालकांना, गावांना पण आमची विनंती, आव्हान असणार आहे की आपले जे विद्यार्थी पाल्य आहेत त्यांना आपण शाळेत पण पाठवा. काही ठिकाणी आपल्याला हे पण बघायला मिळतं की शाळेत पटावर संख्या वेगळी असते आणि हजर विद्यार्थ्यांची संख्या वेगळी असते.
हम्म.
काही विद्यार्थी आपल्या पालकांच्या सोबत, उदाहरणार्थ आता ऊस तोडायला काही पालक जातात, त्यांच्यासोबत ते लहान मुलं पण त्यांच्यासोबत जिकडे ऊस तोडायला गेले तिकडे ते सोबत नेतात.
हम्म.
आणि म्हणून अशा पद्धतीने विद्यार्थ्यांची शाळेमध्ये प्रत्यक्ष उपस्थितीची संख्या पण कमी असते. आणि म्हणून या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आम्ही गावांना पण विनंती करणार आहोत, पालकांना पण आवाहन करणार आहोत. ज्या पद्धतीने मंदिरं देवाची आपल्याला महत्वाची आहेत त्याच पद्धतीने ही ज्ञानदानाची मंदिरं, शाळा सुद्धा महत्वाची आहेत आणि सर्वांचं सहकार्य घेऊन आम्ही हे मिशन पुढे नेऊ.
हम्म. दादा भुसेजी, खरं तर जर एकोणतीस टक्के विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नसेल तर हे कुठेतरी शिक्षण विभागाचं अपयश आहे का? आणि जर हे अपयश असेल तर तुम्ही नव्यानं शालेय शिक्षण मंत्री झालात, तुमच्याकडे काय नवा प्लॅन आहे?
मी तेच तुम्हाला सांगितलं की आम्ही विद्यार्थ्यांच्या पालकांना पण विश्वासात घेऊ, शिक्षक बंधू भगिनींना पण विश्वासात घेऊ आणि एकंदरीत काय तर या सर्व गोष्टींमध्ये सुधारणा झाली पाहिजे.
हम्म.
नुसतं मराठवाडाच नाही तर राज्यव्यापी आम्ही या सर्व सुधारणा करून दाखवू.
हो, धन्यवाद दादा भुसेजी तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर आपण बघितलेलं आहे शालेय शिक्षण मंत्र्यांची प्रतिक्रिया समोर समोर आलेली आहे. लवकरच या संपूर्ण शिक्षण पद्धतीमध्ये आम्ही सुधारणा करू आणि केवळ मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रभरामध्ये मुलांमध्ये मराठी रुजवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि उपाययोजना करू असा.